नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मालिनी आई आता विक्रमला म्हणत असते, अहो आता श्रावण मास लागला आहे, त्यामुळे आपण घरात सत्यनारायणची पूजा घालूया. आपल्या दोन्ही मुलांच्या आयुष्यातील प्रॉब्लेम्स दूर होतील, संकट दूर होतील आणि ते कायम एकत्र सुखात राहतील. तेव्हा विक्रमही तिला म्हणतो, हो मस्त आयडिया आहे. आपण खूप दिवसापासून आपल्या घरात काही शुभकार्य केलं नाहीये, त्यानिमित्ताने घरात आनंदाचे वातावरण देखील निर्माण होईल. मग आता मालिनी लगेच काव्याला आणि नंदिनीला जाऊन सांगते. ते ऐकून काव्या मात्र खुश होते, पण नंदिनीला फारसा आनंद नसतो. मग नंदिनी मालिनी आईला म्हणते, आपण ही पूजा नंतर केलेली चालणार नाही का? आपण ही पूजा 7-8 दिवसानंतर करूया ना? तेव्हा मालिनी आई म्हणते, नाही ग, गुरुजींनी उद्याचा मुहूर्त दिला आहे आणि उद्याचा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे आपण ही पूजा उद्याच करूयात. मग नंदिनी मालिनी आईला म्हणते, हो चालेल मग करूयात. तर जीवा आता नंदिनीला खुश होऊन म्हणत असतो की उद्या आपल्या घरात पूजा आहे, आपण दोघेही जोडीने तिथे बसणार आहोत. हे ऐकून नंदिनी लगेच चिडते आणि म्हणते, तुम्ही विसरत आहात का, आपल्या पुढील 6 दिवसात डिवोर्स होणार आहे, तरी आपण ही देवाची पूजा करणं मला योग्य वाटत नाही. आपण आता घरातल्यांसोबत देवाची सुद्धा फसवणूक करायला लागलो. तेव्हा जीवा म्हणतो, अगं तू एवढा विचार नको करू आणि आपण उद्याची पूजा करणार आहोत, नाहीतर आपल्याला घरात पूजा नाही केली तर आपल्या घरातल्यांना सगळं काही सांगावं लागेल आणि डिवोर्स म्हणशील तर ते खूप लांब आहे. जीवा मनातच म्हणतो की मी तुला काही डिवोर्स देणार नाहीये. इकडे काव्य ही पार्थला सांगत असते की उद्या घरामध्ये पूजा आहे, त्यामुळे सकाळी लवकर तयार व्हा. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी पूजेसाठी रेडी होत असते, तेव्हा जीवा तिच्यासाठी छानसा गजरा आणतो आणि तिच्या केसांमध्ये माळतो आणि म्हणतो, आजचे दिवस तरी हा राहू दे, तुझ्या केसांमध्ये खूप छान दिसतो. तेव्हा नंदिनी तो राहू देते. तर इकडे काव्याने पार्थसाठी पूजेला घालण्यासाठी कुर्ता घेतलेला असतो आणि पार्थही तो कुर्ता घालतो. आता चौघेही छान तयार झालेले असतात आणि खाली येतात, पूजेला बसतात. तेव्हा काव्या पूर्णपणे पार्थसोबत पूजा करत असते. तिचं जीवाकडे थोडंही लक्ष जात नाही. जीवाचंही फक्त नंदिनीवर लक्ष असतं, त्याचे काही काव्याकडे लक्ष जात नाही. तर मित्रांनो, आता देवाच्या साक्षीने आता हे दोन्ही जोडपे एकत्र येणार का, सगळं काही आधीच विसरणार का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे.